महायुती तर चांगलीच ठरले मात्र कोल्हापुरात अजून आढलेलं आहे शाहू महाराजांचं नाव पुढे आल्यामुळे कुठंतरी हे नाव अजून महायुतीकडून डिक्लेअर झालेलं आहे महायुतीच्या फक्त भारतीय जनता पक्षाच्या वीस ना जागेची नावं घेर झालेली आहेत आता एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या दोघांनी भारतीय जनता पक्षाची बोलणी जी काल होणार होती ती आज काहीतरी दिल्लीत होणार आहे दिल्लीत झाल्यानंतर दिल्ली मला वाटतं आज संध्याकाळपर्यंत हा तेढा सुटेल तर ज्या जागा डेंजरस मध्ये आहेत त्या जागा अजून डिक्लेअर केलेल्या आहेत असंही माझ्यापर्यंत भारतीय जनता पक्षाने काय सांगितलं मला माहिती नाही परंतु आता माहिती आहे की अब के बाद सो पार त्यामुळे डेंजर कुठलीच नाही राजसाहेब ठाकरे म्हणजे महायुतीमध्ये येणारे केला राज ठाकरे आम्ही नाही ते आता परवा जाऊन दिल्लीला अमित शहा साहेबांना भेटून आलेले आहेत आता दोन दिवसात काय निर्णय होईल ते फडणवीस साहेब म्हणाले की जाहीर होणार आहे थांबा दोन हो दिवस तर जयंत पाटील म्हणतात की निलेश लंके आणि सोनवणे यांच्या माध्यमातून अजूनही अनेक जण परत वापसी करण्यामध्ये उत्सुक आहेत फार जर हे बघा एक लक्षात घ्या कधी लोकसभा असू दे विधानसभा असू दे कसल्याही निवडणुका आल्या की ज्यांना निवडणुका लढवायच्या असतात तिकीट मिळत नाही त्यामुळं ते अशा प्रकारच्या उड्या मारत असतात त्यामुळे या निवडणुकीच्या प्रक्रियेत सगळ्या पक्षाची असं होत असते त्यामुळे तिकडे फारस लक्ष देण्याची आवश्यकता प्रश्न भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इनकमिंग सुरू आहे असं म्हटलं जातं मात्र काँग्रेसमध्ये आता इन्कमिंग झालेलं आहे भाजपचे जयप्रकाश पटेल यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला ठीक आहे माझ्याकडे माहिती नाही ठीक आहे त्याला तिकीट मिळालं नसेल म्हणून असं होत असते निवडणूक काळ असं नाराजी नाटेच चालू असं होत असते तिकडे फार लक्ष द्यायची गरज नाही